नमस्कार मित्रांनो, आज मेगाभरती व मराठा आरक्षणाबद्दल कोर्टामध्ये नेमकं काय घडलं याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायची आहे. मराठा आरक्षण मागासवर्ग आयोगाचा अहवाल सादर करा असे हायकोर्टाने निर्देश या ठिकाणी राज्य सरकारला दिलेले आहेत आणि याचिकाकर्त्यांनी या अहवालाची प्रत कशी उपलब्ध करून द्यायची या संदर्भात सोमवारी सुनावणी होणार आहे. कशाप्रकारे याचिकाकर्त्याला या ठिकाणी प्रत उपलब्ध करून द्यायची, म्हणजे याचिकाकर्त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे आणखी मराठा अहवाल जो मागासवर्गीय आयोगाने मराठा समाजाचा अहवाल तयार केला होता तो अहवालच आमच्याकडे नाही, तर आम्ही कसं ऑब्जेक्शन घ्यायचं, तो अहवाल अगोदर पाहिजे. तर त्याकडे म्हणजे त्या पक्षाकडे कशाप्रकारे तो अहवाल पाठवता येईल याचं सुनावणी सोमवारी होणार आहे. पण या ठिकाणी विशेषतः मुख्यतः आपल्याला जे पाहायचं आहे ते पहा, मराठा आरक्षणासंदर्भातील राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालाची प्रत सादर करण्याचे निर्देश मुंबई हायकोर्टाने राज्य सरकारला दिले आहेत. याचिकाकर्त्यांना या अहवालाची प्रत कशी उपलब्ध करून द्यायची या संदर्भात सोमवारी सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षणासंदर्भात मुंबई हायकोर्टात विविध याचिका दाखल झाल्या आहेत. या याचिकांवर बुधवारी हायकोर्टात सुनावणी झाली. सुनावणीदरम्यान मुंबई हायकोर्टाने राज्य सरकारला राज्य मागासवर्ग आयोगाचा मराठा आरक्षणासंदर्भातील संपूर्ण कृती अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. बुधवारी किंवा गुरुवारी हा अहवाल सादर केला जाईल. यानंतर सोमवारी पुढील सुनावणी होईल. याचिकाकर्त्यांना या अहवालाची प्रत कशी उपलब्ध करून द्यायची या संदर्भात सोमवारी सुनावणी होणार आहे. त्याचप्रमाणे 6 फेब्रुवारीपासून मराठा आरक्षणासंदर्भात याचिकांवर अंतिम सुनावणी सुरुवात होणार आहे. मेगा भरतीवरील स्थगिती तुर्तास उठवण्याची राज्य सरकारची मागणी हायकोर्टाने फेटाळली. 6 फेब्रुवारीपर्यंत मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीवर स्थगिती कायम आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, दिसत आहे की तुर्तास सध्या स्थगिती हटवायला हायकोर्टाने नकार दिलेला आहे मेगा भरतीच्या. राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल काय होता? मराठा आरक्षणासंदर्भात राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती MG Gaikwad यांनी अहवाल तयार केला होता. राज्याच्या लोकसंख्येच्या सुमारे 30% असलेल्या मराठा समाजाला शैक्षणिक व सामाजिक मागासलेपणासाठी आरक्षण देण्याची शिफारस मागासवर्ग आयोगाने केली होती. या आधारे विधिमंडळात मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याचा कायदा मंजूर करण्यात आला होता. विधिमंडळातही हा संपूर्ण अहवाल सादर करण्यात आला नव्हता. राज्य मागासवर्ग आयोगाचा संपूर्ण अहवाल विधिमंडळात सादर केल्यास त्यातून अनेक मुद्दे व वाद निर्माण होतील असे सरकारचे म्हणणे होते. तर मित्रांनो, आता अपडेट हेच आहे की मेगा भरती जी आहे ती 6 तारखेपर्यंत सध्या त्याला स्टे ऑर्डर मिळालेली आहे आणि 6 तारखेलाच आपल्याला कळेल की मेगा भरती होईल की नाही. तर असं हे अपडेट होतं. याबद्दल आपलं मत काय प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.